चला तर मैत्रिणींनो, आज बनवूया गव्हाच्या पिठापासून खुसखुशीत बाकरवडी. त्यासाठी गव्हाचं पीठ एक कप घेऊन त्यामध्ये चार चमचे बेसन घालायचं आहे. अर्धा चमचा ओवा आणि चवीनुसार मीठ घालून त्याला चार च चार चमचे तेलाचं कडकडीत मोहन लावायचं आहे. मोहन लावत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ती म्हणजे ज्या वेळेला तेल थंड झाल्यानंतर हाताने पीठ मळून बघायचं आणि हातात पिठाचा गोळा करून बघायचा. असा गोळा जर तयार झाला म्हणजे तुमचं मोहन नीट लागलेलं आहे. गरजेप्रमाणे पाणी घालून घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळल्यानंतर याला दहा ते पंधरा मिनटं रेस्ट करू द्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला बाकरवडीसाठी लागणारा मसाला भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी मी दोन चमचे धणे, एक चमचा सोप आणि अर्धा चमचा जिरं घेऊन याला मंद आचेवर भाजायचं आहे. त्यानंतर यामध्ये दोन चमचे तीळ, एक चमचा किसलेलं खोबरं घालायचं आहे आणि शेवटी गॅस बंद करून त्यामध्ये एक चमचा खसखस घालायची आहे. मसाले थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्यामध्ये एक चमचा लाल तिखट, एक चमचा हळद, हिंग चिमूटभर, मीठ एक चमचा आणि गरम मसाला एक चमचा घालून बारीक वाटून घ्यायचा आहे. अशी पावडर तयार होते. एक छोटा पिठाचा गोळा घेऊन त्यापासून अतिशय जाड नाही आणि अतिशय पातळ नाही अशी मध्यम जाडीची पोळी लाटून घ्यायची आहे. त्याला फोर्कने छिद्र पाडून घ्यायचे. यावर चिंचेची गोड चटणी लावून घ्यायची, सगळीकडे नीट पसरवून घ्यायची. त्यानंतर आपण तयार केलेला मसाला सगळीकडे पसरवून घ्यायचा. हा मसाला पसरवल्यानंतर त्यावर बारीक किसलेलं खोबरं, त्याचबरोबर बारीक किंवा जाड जी कोणती शेव तुमच्याकडे असेल तीसुद्धा घालायची आहे. यामुळे बा बाकरवडी अतिशय खुसखुशीत होते. आणि त्यानंतर असं या प्रकारे पोळी रोल करत आपल्याला घ्यायची आहे. पूर्ण पोळी रोल केल्यानंतर रोल करून त्याचे अतिशय मध्यम आकाराचे काप करून घ्यायचे आहेत. खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही. त्यानंतर हे काप थोडेसे हाताने दाबून तळण्यासाठी तयार होतात. कढईमध्ये तेल घेऊन मंद आचेवर ही बाकरवडी आपल्याला तळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे, ज्यामुळे बाकरवडी खुसखुशीत होते आणि अतिशय मस्त कुरकुरीत अशी गव्हाच्या पिठाची बाकरवडी तयार आहे. बाहेरून आणलेली बाकरवडी ही मैद्याच्या पिठापासून बनलेली असते, त्यामुळे आपल्या मुलांना आपण मैदा खाऊ घालत नाही आणि घालूही नाही. त्यामुळे घरी नक्की ही गव्हाच्या पिठापासून बाकरवडी बनवून बघा आणि कमेंट करायला विसरू नका कशी लागली. Nisha's Kitchen Secret या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.